नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada चोवीस तास न्यूज. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
हरिभक्त परायण सतीश महाराज लातूरकर संदीपनी गुरुकुल आश्रम सिद्धबेट आळंदी देवाची येथे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीमद भगवद्गीता जयंती साजरी करण्यात आली. भगवद्गीतेचे सामूहिक पारायण सतीश महाराज लातूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या वास्तव्याने पावन झालेल्या अलंकापुरी म्हणजे आजची आळंदी देवाची या नगरीमध्ये वारकरी संप्रदायाच्या परंपरेला वृद्धिंगत करण्याचे काम हरिभक्त परायण सतीश महाराज लातूरकर गेल्या पंचवीस वर्षापासून करत आहेत. यावेळी संस्थेतील सोमेश्वर महाराज जावळे, ओंकार महाराज चिंचोळे, श्रवण महाराज कदम, श्रेयस महाराज सूर्यवंशी, प्रतीक महाराज लांबुटे, ऋषिकेश महाराज नाळकर, आदित्य महाराज बंडगर, कार्तिक महाराज फत्तेपुरे, लक्ष्मण महाराज घाटोळे, अनिल महाराज सूर्यवंशी विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना हरिभक्त परायण सतीश महाराज लातूरकर यांनी सांगितले, सध्याच्या काळामध्ये तरुण व्यसनाधीन होत चालल्यामुळे तरुणांनी संप्रदायाच्या व संतांच्या संगतीत राहावे. यामुळे संत संगतीमुळे मन परिवर्तन होतं व माणूस व्यसनापासून लांब राहतो. तसेच आळंदी या ठिकाणी आपल्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना सांप्रदायिक प्रशिक्षण दिलं जातं व त्याचबरोबर संस्कार शिबिरही घेतले जातात.
भवान् भीष्मस्य कर्णस्य कृपस्य शतिविजयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च अन्ये च बहवः शूरा पतन्ति तीर्थजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः। अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं च मेतेषां बलं भीमाभिरक्षितम्। अयहीषेषु सर्वेषु यथा अनुपस्थिताः। भीष्म एवाभिरक्षन्तु भवन्तः सर्वैः। तस्य सञ्जनेन हर्षं कुरुवद् पितामहः। श्रीअनादं शङ्खं दध्मौ प्रतापवान्। ततः शङ्खस्य वीर्यस्य पर्वान् स शैवाभ्यहन्यन्तः शब्दस्तुमुलोऽभवत्।
युक्ते महती शंतणे. बारीक वाजवायचं, बारीक. हा.